नमस्कार. आज आपण iffi अ, गोवा येथे जो आंतरराष्ट्रीय महोत्सव सुरू आहे तिथे आपण सगळेजण जमलेलो आहोत. आज आपल्या फिल्म सिटीचा जो इथे स्टॉल आहे, नेहमीच आपण गेली दहा वर्ष इथे आपण पार्टिसिपेट करत आलेलो आहोत, सहभाग घेतो. हे अकरावं वर्ष आहे आणि अ, आ- या यावेळेला या स्टॉलचं आपलं उद्घाटन झालेलं आहे. नाविन्यपूर्ण कल्पना घेऊन नवीन पद्धतीने आम्ही हे स्टॉल्स नेहमी मांडत असतो. आमची टीम त्याच्यावर खूप काम करत असते. आ, त्या पद्धतीने हा स्टॉल मांडलेला आहे, ज्याच्यामध्ये आमचे आमच्याकडे झालेले चित्रपट वेगवेगळे अ, अ, नवीन नवीन ज्या अ, हे झाल्या, सिरियल्स झाल्या किंवा काही चित्रपट झाले, त्याचा एक अ, हे बूथ मांडलेला आहे. त्याच्यानंतर आमच्या वेगवेगळ्या स्कीम्स आहेत, त्यांच्याबद्दलची एक हॉल आहे. असं वेगवेगळ्या पद्धतीने आपण एक छोट्या स्टॉलमध्ये जास्तीत जास्त मेसेज द्यायचा प्रयत्न केलेला आहे. यावेळी आपण दोन चित्रपट घेऊन आलेलो आहोत, अ, श्री गणेशा आणि मुक्काम पोस्ट देवाचं घर. अ, ही आपली स्कीम आहे आणि हे अनेक वर्ष जसं आपण कान्समध्ये पण विविध चित्रपट घेऊन जातो, यावेळी आपण चार चित्रपट घेऊन गेलो होतो. इथे गोवामध्ये दोन चित्रपट घेऊन आलेलो आहोत की केवळ त्यांना एक आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळावं, वेगवेगळ्या बायर्स बरोबर डिस्ट्रीब्युटर सोबत त्यांची मीटिंग्ज व्हाव्यात आणि एक त्यांच्या चित्रपटांना एक संधी मिळाव्या, यासाठी हा प्रयत्न आहे, हे प्रयोजन आहे. त्यासाठी आम्ही त्यांचं यावेळी ग्रूमिंग सेशन पण घेतलं होतं की हे कशा पद्धतीने जास्तीत जास्त लोकांपर्यंत यांना रीच करता येईल. सो अशा
मॅडम, हां, एक खिडकी योजना आपण अ, शहर आणि उपनगरात राबवली होती, ती महाराष्ट्रभरात राबवण्यात आहे. कसं असणार आहे त्याचं नियोजन?
अ, एक खिडकी योजना यापूर्वी पण आपण राबवत होतो, जी फक्त मुंबई आणि मुंबई उपनगरापुरतं मर्यादित होती. पण आता अ, मार्चमध्ये आपण single window two point O म्हणजे दुसरं व्हर्जन त्याचं आपण लॉन्च केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं होतं आणि पूर्ण महाराष्ट्रभर ही योजना आपण लागू लागू केलेली आहे. सो निर्मात्यांना, फिल्म प्रोड्युसर्सना वेगवेगळ्या शूटिंगसाठी परमिशन्स लागतात आणि त्यासाठी त्यांना पिलर टू पोस्ट वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं आणि ज्याच्यामध्ये काळाचा अपव्यय होतो. तर ते होऊ नये म्हणून वेगवेगळ्या ऑफिसेसना एकत्र करून त्यांचा आम्ही ट्रेनिंग्स पण घेतले. जवळजवळ श शंभर ऑफिसेसचं आपण ट्रेनिंग घेतलं आणि तीनशे ऑफिशियल्सचं ट्रेनिंग घेतलं आणि त्याच्याद्वारे आपण ही सिंगल विंडो योजना आपण लागू केलेली आहे महाराष्ट्रभर. तर एका छत्राखाली या परमिशन्स त्यांना मिळणार आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे डिपार्टमेंट्स असतात, पोलीस आहे, मेरीटाईम आहे, अनेक डिपार्टमेंट्स इन्व्हॉल्ड असतात, महा महापालिका असतात, नगरपालिका असतात. तर हे एका क्लिकमध्ये वेगवेगळ्या टियर्समध्ये ह्या परमिशन दिल्या जातात.
मॅडम, कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतर कमीत कमी किती दिवसात ह्या परवानग्या मिळणार आहे?
अ, सात दिवसात ही परमा परमिशन मिळणं अपेक्षित आहे. नाही मिळाली तर ती डीम्ड परमिशन म्हणून समजली जाईल, अशी पण आपण प्रोव्हिजन केलेली आहे.
अनुदानासाठी
याच्यावर आपण भरपूर काम केलं आणि याला.
आपल्याला अवॉर्ड पण मिळालेला आहे, इकॉनॉमिक टाइम्सचा सिल्वर अवॉर्ड मिळालेला आहे आणि आता वेगवेगळ्या अवॉर्डसाठी ते नॉमिनेट पण झालेली आहे आपली ही योजना.
अनुदानासंदर्भात फायली घेऊन फिरावं लागतं, म्हणजे निर्माते किंवा दिग्दर्शक घेऊन जात असतात. यावरती देखील श- महाराष्ट्र सरकारकडनं काही वेगळ्या पद्धतीचं काही न- क- ब- तयार करण्यात आले काय?
येस. नाही, आता जगच ऑटोमेशनचं आहे. सो आपण कागदपत्र, ई ऑफिस, आम्ही ऑफिसमध्ये पण ई ऑफिस सुरू करतो आहे, ज्याला आम्ही पुढा हे करत आहोत, जास्तीत जास्त पद्धतीने यूज व्हावं. तर आता ही जी अर्थसहाय्य योजना आहे ती पण ऑनलाईन करायचा आमचा प्रयत्न आहे. म्हणजे प्रस्ताव दाखल झाल्यापासून ते त्यांना अर्थसहाय्य मिळेपर्यंत असा हा पूर्ण ऑटोमेशन पद्धतीने हे व्हावं आणि जेणेकरून त्याच्यामध्ये पारदर्शकता येईल. पारदर्शक आताही आहे पण फास्ट होईल या सगळ्या गोष्टी, याचा आमचा प्रयत्न आहे.
नव तरुण जे चित्रपटाकडे आकर्षित होत आहे किंवा निर्मितीसाठी येणार, त्यांना तुम्ही काय आवाहन करणार?
नवतरुणांना खूप संधी आहेत या क्षेत्रामध्ये, कारण हे क्षेत्र तसं वेगळं आहे. रुटीन आपली जी क्षेत्र असतात, डॉक्टर, इंजिनियर आहे, मॅनेजमेंट आहे, सी ए आहे, या क्षेत्रापेक्षा हे क्रिएटिव्ह क्षेत्र आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला खरोखर पॅशन असेल, आवड असेल तर आता खूप मोठ्या संधी आहेत. आणि भारत सरकार पण वेव्ह सारख्या माध्यम, वेव्ह समिट आपल्याकडे जी झाली त्याचं ते द्योतक आहे की पंतप्रधान पण याला खूप सपोर्ट करत आहेत. आपल्या माननीय मंत्री महोदय आपले शेलार साहेब ह्याचं यालाही त्यांचा खूप मोठा पाठिंबा आहे. तर नवतरुणांना खूप संधी आहेत आणि त्या संधीचा त्यांनी फायदा घ्यावा. वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स त्याच्यासाठी उपलब्ध आहेत आणि नव्याने आम्ही त्यांच्यासाठी काही वर्कशॉप्स सुरू करणार आहोत. आपल्याकडे I I C T नावाची एक संस्था जी आलेली आहे, जी Indian Institute of Creative Technology, G I I टीच्या धर्तीवर ही क्रिएटिव्ह टेक्नॉलॉजीसाठी संस्था आहे. तर आतापर्यंत या सगळ्या क्षेत्रामध्ये फॉर्मल ट्रेनिंग नव्हतं. There was a gap, म्हणजे प्रत्येक वेळी ही गॅपच होती की ट्रेनिंग नाहीये आणि लोकांना माहिती नाहीये की काय मिळवावं, कसं कुठून नॉलेज मिळवावं. तर यासाठी पण ही संस्था आपल्याकडे आहे. दहा एकर आपली जागा तिथे दिलेली आहे आणि एक मोठं मुला पुढच्या मुलांना ही उपलब्धी आहे.
आता वर्ष संपत आलंय आणि मराठी चित्रपटांना देशभर ने विदेशामध्ये नेण्यामध्ये तुमचा फार मोठा वाटा आहे. कॅन म्हणा, बर्लिन म्हणा, व्हेनिसमध्ये अशा ठिकाणी तुम्ही स्टॉल लावता. दोन हजार सव्वीस साठी काय प्लॅनिंग आहे तुमचं मराठी चित्रपटाला सर्व दूर नेण्यामध्ये?
दोन हजार सव्वीस मध्ये जसं आता आपण हा तर शेवट आहे दोन हजार पंचवीसचा, पण सव्वीस मध्ये आपण कान्सला परत जाणार आहोत, त्यासाठी काही चित्रपट नेणार आहोत. आणि याच्याहून जास्त बर्लिनमध्ये पण आपले काही महोत्सव होतात, अनेक मोठे महोत्सव होतात, तर त्याचा एक अभ्यास दौरा करून तिथे काय संधी आहेत याचा अभ्यासही आम्ही करणार आहोत. सो नव्या नव्या क्षेत्र, नव्या म्हणजे जगभर ही आम्ही ते मराठी सिनेमा जा जाता यावा यासाठी आम्ही प्रयत्नशील असू.